रसिक हो, विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट हा कार्यक्रम तुम्ही आकाशवाणीवर ऐकतच आहात. आता हाच लोकप्रिय कार्यक्रम B M J on air या आमच्या यूट्यूब चॅनलवरही आम्ही पॉडकास्ट करत आहोत. त्याचा जरूर आस्वाद घ्या.
श्रोते हो नमस्कार. विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमात मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हेल्थ कोच Vikram Mehendale आपल्यासोबत. Good morning Vikram.
श्रोते नमस्कार.
Vikram, आजची केस आहे, हिचं वय वर्ष आहे तेवीस, मौसमी असं नाव समजूया. आता तेविसाव्या वर्षीच डायबिटीज डिटेक्ट झाला होता.
हो,
वजन आहे एकोणनव्वद किलो जेव्हा तुझ्याकडे आली.
बरोबर आहे.
काय केस होती, काय झालं?
येस, सांगतो. मौसमीची केस, तसं वजन तिचं भरपूर होतं. आपण जर का बघितलं तिची उंची, तर मौसमीची उंची एकशे चोपन्न सेंटीमीटर होती आणि तिचं वजन आपण बघितलं तर ते पार एकोणनव्वद किलोला पोचलं होतं.
हो हो हो
आता एवढं सगळं असून देखील तिचे पिरियड्स नॉर्मल होते, ही खूप चांगली गोष्ट. पण तिने आपल्याकडे यायचा डिसिजन घेण्याचं कारण म्हणजे तिला प्रॉपर डायबिटीज डिटेक्ट झाला आणि तिच्या डॉक्टरांनी तिला एक दिवसातनं एक गोळी डायबिटीससाठी चालू केली. ती सुद्धा जशी हाय पोटेन्सीची होती, कारण का H B A one C जे तिचं होतं ते eight point six eight point seven आलं होतं जेव्हा डायबिटीस तिला डिटेक्ट झाला तेव्हा.
ओके
आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं तातडीने वजन कमी करणं गरजेचं आहे, हेल्थ आणि लाईफस्टाईल मनावरती घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला ही गोळी कमी करता येईल. कारण का तेविसाव्या वर्षी डायबिटीसच्या गोळ्या घ्यायला लागणं ही खूप भयंकर सिच्युएशन आहे.
हो
आणि मग त्या पार्श्वभूमीवरती घरच्या घरी व्यायाम करणं, घरच्या घरचंच नॉर्मल डाएट खाणं, हे तिला सगळे पॉईंट्स व्यवस्थित तिच्या ह्याच्यामध्ये बसण्यासारखे होते, म्हणून त्यांनी आपल्याकडे यायचा डिसिजन घेतला.
म्हणून ती आली. श्रोते हो, कोणतेही गॅजेट सप्लिमेंट्स न वापरता फक्त रोजचा घरचा आहार आणि घरच्या घरी व्यायाम करून फिटनेस राखा. यासाठीच विक्रम्स फिटनेसला कॉन्टॅक्ट करा. Prabhat road, lane number five आणि मृत्युंजय मंदिरासमोर बँक ऑफ महाराष्ट्राच्या वर, कर्वे रोड, पुणे इथेही. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी सुद्धा संपर्क nine zero triple one three two five double zero, nine zero triple one three two five double zero, नव्वद एकशे अकरा बत्तीस पाचशे. श्रोते हो, विक्रम्स फिटनेसचे हे कार्यक्रम आता तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर देखील ऐकू शकणार आहात. B M J on air या चॅनलवरती पॉडकास्ट होणार आहेत. हे ऐकण्यासाठी B M J on air या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो विक्रम, तू सांगतोयस मौसमीच्या केसबद्दल.
बरोबर. आता मोसमीची जेव्हा मी लाईफस्टाईल बघायला चालू केलं तर तिच्या आई वडिलांनी सांगितलं आणि तिनेही सांगितलं की ती तिचा मेन प्रॉब्लेम म्हणजे कुठल्याही दिवसाच्या वेळेस तिला भयंकर क्रेविंग व्हायची खाण्याची. म्हणजे काही झालं, समोर जे येईल ते खायचं आणि त्यातनं जर का गोड असेल तर अजून चांगलं.
हम्म
पण एक पिक्युलिअर गोष्ट मी त्याच्यामध्ये बघितली म्हणजे तिच्या दिवसाच्या मील टायमिंग्सला वेळाच नव्हत्या.
बर
आणि हे मी नेहमी बघितलेलं आहे, जी लोक मला क्रेविंग येतं क्रेविंग येतं असे ओरडत असतात त्या लोकांच्या खाण्याला वेळा नसतात.
अच्छा.
ते कधीही खातात आणि भूक लागली की खातात, नाही लागली की नाही खात, वाटेल तेव्हा झोपत असतात, वाटेल तेव्हा उठत असतात, त्यांच्या सिस्टीमला काही ताळमेळच नसतो.
ओके ओके
तर ते मी तिला व्यवस्थित छान समजावून सांगितलं बसून की म्हटलं तू जेव्हा वेळच्या वेळेस ते ते अन्न खात जाशील, हे डाएट फॉलो करायला लागल्यानंतर, तेव्हा तुला म्हणलं दोन मील्सच्या मध्ये जी भूक लागते लोकांना तर ती तुला लागणार नाही.
अच्छा.
मी एक साधी आपल्या शरीराची गोष्ट आहे की माणसाने समजा त्याच वेळेस पर्टिक्युलरली त्याच वेळेस जर का खाणं चालू केलं आणि ते पंधरा वीस दिवस व्यवस्थित फॉलो केलं की आपण त्याच वेळेस झोपायचं, त्याच वेळेस उठायचं आणि त्याच वेळेस नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण करायचं.
हां हां वेळेच्या वेळेला करा.
तर ते तिला समजावून सांगितलं. म्हटलं सगळ्याच्या वेळा ह्या प्रचंड महत्वाच्या आहेत, त्या वेळा तू जशा पाळत जाशील तशी तुझी कमी होतील, क्रेविंग्स कमी होतील, मग तू वेडवाकडं खाणार नाही, ज्याच्यामुळे तुझा इमोशनल बॅलन्स आणि हे आणखीन चांगलं होईल.
बरोबर. हं. ओके.
एका बाजूला तू व्यायाम करतेस त्यामुळे तुझं वजन कमी होईल आणि ओव्हरऑल तुझी हेल्थ ही त्याच्यामध्ये सुधरत जाईल.
हं.
तिला सगळं सांगितलेलं मी पटलं.
अच्छा.
तिला आज आपल्याकडे जॉईन करून फक्त चार महिने झालेत आणि ह्या चार महिन्यांपैकी पहिला महिना अख्खा हा तिला सेटच होण्यात गेला की वेळच्या वेळेस खाणं, इतर वेळेस न खाणं, क्रेविंग्ज आहेत ती थोड्याफार प्रमाणामध्ये मारणं.
ओके. हं.
आणि मग महिन्याभरानंतर तिची सगळी इतकी परफेक्ट सिस्टीम सेट झाली की डाएटच्या बाहेरचं खाणं नाही, गोड बंद, मैदा बंद, सगळं तिने सांगितलेलं ऐकलं. आज आपण तिचा रिझल्ट बघितला तर आज चार महिने तिला आपल्याकडे जॉईन करून कंप्लीट झालेत.
हां.
चार महिन्यात आज तिचा अकरा किलोनी वजन कमी झालेलं आहे. तिच्या डॉक्टरांनी तिची जी गोळी एक दिली होती हाय पोटेन्सीची, त्या पोटेन्सी त्याची अर्धी केलेली आहे तिचं H B A one C रिसेंटवालं बघून.
Great, great.
आणि आज तिचं वजन आपण जर का बघायला गेलं तर ते एकोणनव्वद किलो होतं, त्यावरनं अठ्ठ्याहत्तरला आलेलं आहे. ऑफकोर्स अजून वीस अधिक किलो वजन कमी होण्याची गरज आहे, डायबिटीसची गोळी जायची गरज आहे, पण ह्या गोष्टी होत राहतील.
हं. हं.
आज एक स्टार्ट तरी खूप चांगल्या पद्धतीने झाला.
चांगला झाला. श्रोते हो, कोणतेही गॅजेट सप्लिमेंट्स न वापरता फक्त रोजचा घरचा आहार आणि घरच्या घरी व्यायाम करून फिटनेस राखा. यासाठीच विक्रम्स फिटनेसला कॉन्टॅक्ट करा. Prabhat road, lane number five आणि मृत्युंजय मंदिरासमोर, बँक ऑफ महाराष्ट्राच्या वर, कर्वे रोड, पुणे इथेही. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी सुद्धा संपर्क nine zero triple one three two five double zero, nine zero triple one three two five double zero, नव्वद एकशे अकरा बत्तीस पाचशे. श्रोते हो, विक्रम्स फिटनेसचे हे कार्यक्रम आता तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर देखील ऐकू शकणार आहात. B M J on air या चॅनलवरती पॉडकास्ट होणार आहेत. हे ऐकण्यासाठी B M J on air या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमात विक्रमसोबत अशाच गप्पा पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
रसिक हो, विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमाचा पुढचा भाग आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या यूट्यूब चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि B M J on air हे चॅनल सबस्क्राईब करा.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.